कोल्हापूर महानगरपालिकेने हिंस्त्र कुत्र्यांच्या मालकांसाठी कडक नियम लागू केलेत, ज्यात तोंडपट्टी आणि बेल्ट बंधनकारक आहे, अन्यथा कुत्रे जप्त करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शहरातील Rottweiler, pitbull, German shepherd यासारख्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिकांना होणारा त्रास रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र श्वानप्रेमींनी या नियमांवर नाराजी व्यक्त केली असून भटक्या कुत्र्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेला सोलापुरातल्या भटक्या श्वानांचा प्रश्न सोडवता आला नाही, त्याचप्रमाणे कोल्हापूरलाही भटक्या श्वानांचा बंदोबस्त करता आला नाही. कोल्हापूर महानगरपालिकेकडून पाळीव कुत्र्यांना फिरवण्यासाठी नियमांचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित मालकाची कुत्री जप्त करण्याचा इशारा दिलाय. Rottweiler, pitbull, German shepherd, Doberman यांसारख्या हिंस्त्र स्वभावाच्या कुत्र्यांचे प्रमाण वाढल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित मालकाकडून त्यांचे कुत्रे जप्त करण्याचा इशारा देत जाहीर नोटीस काढण्यात आली आहे.
कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मागील काही पंधरा वीस दिवसामध्ये असे काही इन्सिडेंट झालेले आहेत की ज्याच्यामध्ये अग्रेसिव्ह जातीचे जे डॉग्स आहेत तर त्यांनी काही इतर कुत्र्यांच्यावर हल्ला केला आहे, नागरिकांच्यावर हल्ला केला आहे, जेणेकरून जीविताला धोका निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत जे Rottweiler, pitbull, German shepherd, Doberman यासारख्या हिंस्र थोडं ॲग्रेसिव्ह स्वभावाचे जे काही डॉग्स आहेत तर ते फिरायला नेत असताना नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे याच्यावर आम्ही मार्गदर्शक सूचना इश्यू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्याला मजल घालायचं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे तो डॉग हा उघडा म्हणजे त्याचं तोंड उघडं राहणार नाही अशा प्रकारे मजल घालायची आहे. आणि त्यानंतर त्याला सुद्धा त्रास होऊ नये, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होऊ नये अशा प्रकारचं ते प्रिकॉशन घ्यायचे आहे. बाकी मग त्याची त्याची जी काही दोरी आहे तर ती सुद्धा चेन चांगल्या प्रकारची असावी अशा उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आणि जर का मजल न घालता उघड्यावर जर का असं डॉग फिरवल्याचं आढळलं तर ते जप्त करण्यासंदर्भात किंवा त्यांना दंड लावण्यासंदर्भात महानगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येणार.
मात्र महापालिकेच्या या नियमावर कोल्हापुरातल्या श्वानप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. आपल्या घरच्या सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही कुत्रे पाळतो, परंतु घरातीलच एक सदस्य मानून प्रत्येक जण आपल्या कुत्र्याची काळजी घेत असतो. त्यांना लस टोचून त्यांची काळजी आम्ही घेत असतो. मात्र तरीही महानगरपालिकेने हे असे नियम काढले आहेत, ही गोष्ट चुकीची आहे. असले नियम काढत बसण्यापेक्षा भटक्या कुत्र्यांची संख्या शहरात प्रचंड प्रमाणात असल्यास त्यांचा बंदोबस्त सामान्य करावा, असे मत श्वानप्रेमींनी व्यक्त केले.
चार दिवसापूर्वी महानगरपालिकेने कोल्हापूर महानगरपालिकेने जी सर्व वर्तमानपत्रात जी एक नोटीस प्रसिद्ध केली की जी ज्यांच्याकडे पाळीव कुत्रे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जर्मन शेफर्ड, रॉटविलर, डॉबरमॅन इत्यादी ही कुत्री जर तुम्ही रस्त्याला फिरायला नेताना त्यांना जर मास्क तोंडाला नसेल तर ती जप्त करणार. हे सर्व ॲक्च्युली हे जे नोटीसच चुकीचे आहे, कारण आपले मूलभूत प्रश्न काय आहेत की भटक्या कुत कुत्र्यांचे त्यांच्यावर तुम्ही आत्तापर्यंत काय ॲक्शन घेतली किंवा काय कारवाई केली? आत्तापर्यंत तुम्ही मागचं रेकॉर्ड काढलात तर महापालिकेने एवढा खर्च टाकले की नसबंदीला एवढे एवढे खर्च झालेत, एवढे खर्च झाले तर गेल्या वर्षीच्या तुलनेत दरवर्षी कुत्र्यांची संख्या कशी वाढते? ह्याच्यावर महापालिकेने कारवाई न करता जे म्हणजे पाळीव कुत्र्यावर तुम्ही जे केलं आहे, शक्यतो नेणारे ॲक्च्युली मास्क घालून नेतात क्वचित, आणि जरी मास्क नसला तर क्वचितच असं चावण्याचा प्रसंग एखादा घडलेला आहे. पण भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या प्रमाणात तो एकदम अत्यल्प आहे. जनरली आम्ही जी प कुत्री पाळतो ते पूर्णपणे व्हॅक्सिनेशन केलेलं असतंय, त्याला सगळी आम्ही काळजी घेतली, कारण ते आमच्या घरात असतात कुत्री. काय काय कुत्री जवळ नव्वद टक्के तर ऑलरेडी ट्रेन केलेलं असते, आमच्या सिक्युरिटीसाठी पाळलेलं असते. आमचा हेतू रस्त्याला नेताना म्हणजे की कोणावरती चावणे हा नाही, पण महापालिकेने भटक्या कुत्र्यांच्यावर काय कारवाई करणार ते पहिलं हे करावं, म्हणजे जाहीर करावं. आणि त्याच्यावर परत कसं होते, बरेच लोक मानवतेच्या दृष्टीनं असे सांगून की भटक्या कुत्र्यांना खायला घालतात, त्यांच्यावर महापालिका काय करणार? मध्ये एक सुप्रीम कोर्टानं त्याबाबत एक निर्णय दिला की असं करणं, मग महापालिका त्याबद्दल त्यांना नोटीस काढावी व त्यांच्यावर प्रतिबंध करावा त्यांनी.